Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर घरात आढळले दिवट सापाचे 35 ते 40 पिल्ले, सर्पमित्राला केले पाचारण. पिंपळनेर येथील जेबापूर रोडवरील विजय राऊत यांच्या घरात साप आढळून आल्याने त्यांनी तातडीने वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर यांच्याशी संपर्क साधला. या घटनेची माहिती मिळताच संस्थेचे सर्पमित्र दानिश पटेल, ओम सोनवणे आणि नाविश शेख घटनास्थळी पोहोचले. सर्पमित्रांनी खोदकाम करून पाहिले असता तेथे दिवट जातीच्या बिनविषारी सापाची तब्बल 35 ते 40 पिल्ले आढळून आली. अचानक एवढ्या मोठ्या संख्येने सापाच्या पिल्ले आढळल्याने घरमालक भयभीत झाले. सर्पमित्रांनी दिलेल्या माहितीनुसार साधारणतः 55 ते 60 दिवसांपूर्वी या ठिकाणी दिवट सापाने अंडी दिली असावीत आणि ती नैसर्गिक पद्धतीने उबवली गेली असावीत. विशेष म्हणजे यावेळी सापाच्या पिल्ल्यांची आई तिथे नसल्याचेही स्पष्ट झाले. सर्पमित्रांनी नागरिकांना घाबरू नका असे आश्वस्त करत माहिती दिली की दिवट हा साप पूर्णतः बिनविषारी असून मानवाला कोणताही धोका पोहोचवत नाही. उलट पक्षी हा साप गटार किंवा नाल्यात राहून बेडकांची पिल्ले आणि डेंग्यू मलेरियासारख्या घातक डासांची अंडी खाऊन पर्यावरण संतुलन राखण्यास मदत करतो. त्यामुळे कोणताही साप आढळल्यास त्याला न मारता त्वरित सर्पमित्रांना संपर्क साधण्याचे आवाहन सर्पमित्रांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, पिंपळनेर.
नमस्कार मित्रांनो, वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर, पिंपळनेर शहरातून एक कॉल होता की एका घरात 2-3 सापाचे पिल्ले बघितले गेले आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही दोन सर्पमित्र ओम शिंपी आणि नवीद शेख आणि मी स्वतः दानिश पटेल, वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर उपाध्यक्ष विजय राऊत यांच्या घरात येताना आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी दोनच सर्प आहेत, पण आम्हाला खात्री होती का त्या घरात 40 किंवा 50 पिल्ले असतील. आणि सदर हा साप चेकळ किलबॅक आणि मराठीमध्ये याला पानदिवड म्हणतात, असा हा साप होता. मोठा साप काही भेटलेला नाही, परंतु त्याचे आम्ही 40 किंवा 50 पिल्ले रेस्क्यू केलेले आहेत आणि त्यांच्या घरात खोदकाम वगैरे करून हे पिल्ले आता आम्ही सुखरूप जाग्यावर सोडू. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि